गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, अर्धा लाडू चंद्रावर, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार.
येळकोट येळकोट आनंदाचा.
आई एकविरा माते की.
नमस्कार मित्रांनो, Suresh Karbhari यूट्यूबच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पा- पाच दिवसाचा विसर्जनाचा आपण व्हिडिओ शूट करत आहोत, तो पण मुंबईमधून. आपण बघू शकता पाठी पाच दिवसाच्या विसर्जनाची तयारी चालू आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडे बाहेर
जरा बाजूला, आतमध्ये आतमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गावाला
चैन पडेना.
आम्हाला
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
हो म्हणजे काय.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
मोरया
हा हा हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
लवकर या. चैन पडे ना आम्हाला.
बा
मोरया
मूर्ती गणपती चालले पडे ना लाडू चंद्रावर
मोरया. गावाला आम्हाला. गणपती आमचा उंदरावर,
लाडू चंद्रावर
गणपती आमचा उंदरावर,
गणपतीचा लिटिल स्टार
गणपती आमचा सुपरस्टार,
गणपतीचा लिटिल स्टार. अरे एक रुपयाचा चिंगम,
गणपती आमचा सिंगम,
एक रुपयाचा चिंगम.
गणपती आमचा सिंगम.
चैन पडेना आम्हाला.
मोरया.
माझा भाव रे माझा भाव रे, माझा भाव रे माझा भाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे.
मोठाच बघायचा. हा, एकच मोठा. हा, मोठा.
आम्ही आलोय गणपती विसर्जनसाठी, तुम्ही पण या सगळ्यांनी. हाय. बाय आता घरी जा. बाय.
अरे जीवलागा जय देव जय देव तुलसी माळा गाळा कंठी वरकंठी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर विकेत भेटी करुणा हनुमंता पुढे उभे रासी जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा कावे जीवलागा जय देव जय देव धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा जण येते हो साधू जण येते चंद्रभागे मध्ये स्नान.
तर मित्रांनो, आरती वगैरे झाले, आता आता विसर्जनासाठी पुढील प्रोसिजर असं नियोजन छान पद्धतीनं बहुमुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सर्वांचं स्वागत.
गणपती बाप्पा
विसर्जनासाठी आता आम्ही चाललोय, म्हणजे जिथं विसर्जन करा समुद्र.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जय.
गणपतीचा जय जयकार. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. हाय.
गणपती बाप्पा
ए हाय करा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, समोर दिसतोय ना तो अटल सेतू आहे. गणपती. तर मित्रांनो, समोर तुम्हाला ब्रिज दिसतोय ना तो अटल सेतू आहे, शिवडी न्हावाशेवा. तिथंच आपण आलोय गणपती विसर्जनासाठी शिवडीमध्ये. तर असं नियोजन शासनाचं आहे गणपती विसर्जनासाठी. तर मित्रांनो, आपल्या गणपती विसर्जन झालेलं आहे. ताई काय बोला, कधी यायला पाहिजे गणपती आता?
ऑगस्ट महिन्यात. लवकर येऊ दे गणपती.
ऑगस्ट महिन्यात, म्हणजे आता सब सात सप्टेंबरला होते, आता ऑगस्टचा
पुढच्या वर्षी लवकर येऊ दे गणपती. सात सप सात ऑगस्टला.
सात, म्हणजे एक महिना अजून लवकर या.
<laughs> लवकर.
तर मित्रांनो, पाच दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि तो आपण शूट केलेला आहे श- मुंबईमध्ये शिवडी नावाशिवाय जो ब्रिज झालेला आहे नवीन, त्या बंदरात आपण अ, पाच दिवसांच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा शूट केला. आणि तो गणपती आमचा जो होता, जो सासूरवाडीचा गणपती, आणि यावर्षी मी पाच दिवसासाठी मुंबईला होतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर जर तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघितला असेल तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मग जाऊया पुढच्या वर्षी.
मिट्टी नहीं है तो इतना इतना मिट्टी लेके आ रहे हैं.
ब्लॉग कसा वाटला तुला? कुठं आलीस तू?
तोंडाचं पूस, तोंडाचं पूस.
हां, कसा वाटला?
सगळं सफेद दिसतंय.
बोल काहीतरी. सोनू आहे ना, यावर्षी ना तिच्या आजीच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी खास शिवडीमध्ये आली. कसं वाटला? कुठे गेलेली?
शिवडीला.
शिवडी कुठं?
शिवडी, मुंबई.